Raigad जिल्हा काँग्रेसच्या आढावा बैठकीत जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी कार्यकर्त्यांना सन्मान आणि एकजुटीचा संदेश दिला. ते म्हणाले, काँग्रेसमध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान आहे, भावना व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, म्हणून कार्यकर्त्यांनो काँग्रेसमध्ये सन्मानाने राहा. ही बैठक शेलघर येथील जोमानारायण घरत समाज मंदिरात पार पडली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली होती. रायगड जिल्हा प्रभारी राणी अग्रवाल यांनी पक्ष संघटनेबाबत मार्गदर्शन करत काँग्रेस हा एक परिवार आहे आणि प्रत्येक सदस्य त्याचा अविभाज्य भाग आहे, असं सांगितलं. बैठकीत विनोद म्हात्रे यांनी भाजपवर टीका करत महागाई व जनतेच्या अडीअडचणींवर आवाज उठवला. कार्यकर्त्यांमध्ये आगामी निवडणुकांबद्दल उत्साह आणि चैतन्य दिसून आले. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.